या ठिकाणी बरेच पत्रकार मंडळी उपस्थित आहे. मी सकाळीच पेपर वाचत होतो आणि पेपर वाचता वाचता काही बातम्या कटाक्षानं पाहत होतो. पेपरच्या दुसऱ्या पानावरती बातमी होती, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं ओतूरमध्ये आगमन, आणि त्याच्या खाली एक बातमी लिहिली होती, जुन्नर तालुक्यात घरफोड्यांचं प्रमाण वाढलं. मी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिलो. हा योगायोग म्हणावा की संकेत म्हणावा, जी मंडळी ओरिजिनल शिवसेनेला फोडून स्वतःचे उमेदवार म्हणून घोषित करतात त्यांची कीव आल्याशिवाय राहत नाही. तालुक्यामध्ये बघितल्यानंतर असं लक्षात येतं की ज्या पक्षाला चोरी करून आपला पक्ष उभा करावा लागला त्याला उमेदवार देखील चोरी करून मिळवावे लागले, ही त्या पक्षाची शोकांतिका आहे. आणि म्हणून ही सभा ही ओरिजिनल शिवसेनेची सभा आहे. ही सभा ही नीतिवंत माणसांची सभा आहे. ही सभा ही कामाच्या माणसाला निवडून देण्याची सभा आहे. त्याचं कारण असं की अजितदादा पवार नेहमी म्हणायचे, कामाची माणसं निवडून द्या, आणि त्याच अजितदादा पवारांचं अपघाती निधन झाल्यानंतर कामाची माणसं निवडून देण्याची जबाबदारी आपल्यावर येऊन ठेवलेली आहे. मी मगाशी म्हटलं की ओरिजिनल शिवसेनेची सभा आहे. त्याचं कारण असं की शिवसेना पक्षाचा वटवृक्ष वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी लावला. मातोश्रीमधून शिवसेना पक्षाचं काम चालायचं, शिवसेना भवनमधून पक्षाचं काम चालायचं. आज बनावट शिवसेनेचं काम कुठल्या ठिकाणावरून चालतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ठाकरे परिवार आणि पवार परिवाराचं काय नातं आहे. अडचणीच्या कालखंडामध्ये जेव्हा शिवसेना फोडली तेव्हा एक योद्धा पुढे आला. शिवसेनेचा वाईट कालखंड चालू असताना उद्धवजींच्या पाठीमागे एका योद्ध्यानं आपला आशीर्वाद दिला. त्या योद्ध्याचं नाव आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. मग घरं फोडणाऱ्याला साथ द्यायची की कुटुंब सावरण्याला साथ द्यायची, हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. काही सांगतात आम्ही शिवसेनेचे ओरिजिनल वारसदार आहोत. अरे कशाचे वारसदार आहोत? तुम्ही तर फक्त मलिदा खाणाऱ्याचे वारसदार आहात, कष्टाने काम करण्याचे वारसदार या ठिकाणी बसलेले आहेत. मगाशी विकी भैया बोलत होता तेव्हा त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. मी क्षणभर विचार केला, विकीच्या डोळ्यामध्ये अश्रू का आले? आजही मला तो दिवस आठवतो. दोन हजार सतरा साली जेव्हा गुलाबशेठ पारखे नावाच्या एका संयमी नेतृत्वाला या जुन्नरच्या जनतेने साथ दिली आणि मोठ्या मताधिक्यानं गुलाबशेठ पारखे जिल्हा परिषदेवरती निवडून गेले. आणि गुलाबशेठ पारखे जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेले तेव्हा मी गुलाबशेठला कुतूहलानं विचारलं, गुलाबशेठ आपल्या जिल्हा परिषद गटाची परिस्थिती काय आहे? गुलाबशेठनी मला सांगितलं, साहेब विकास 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 या नावानं सातत्याने बडजावपणा करणाऱ्या लोकांना असं काही लोकांना भुरळ घातलीये, परंतु ती वस्तुस्थिती नाहीये. आजही या जिल्हा परिषद गटामध्ये बारा गावांमध्ये दशक्रिया विधी घाटच नाहीये. मग गुलाबशेठच्या अगोदर ज्यांनी जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं त्यांनी कोणता विकास केला हा प्रश्न जनतेसमोर आहे. मी म्हणत होतो गुल गुलाबशेठ पारखे या संयमी नेतृत्वानं असं काही नियोजन केलं की गरीबातल्या गरीब माणसाला त्याचं काम झालं पाहिजे, त्याला आधार मिळाला पाहिजे. भाषण मोठं करता आलं तर नाही चालेल चालेल, परंतु माणसाचं काम झालं पाहिजे हे ध्येय आणि उद्दिष्ट ठेवणारा माणूस म्हणजे गुलाब शेठ आहे. मग त्या गुलाब शेठ या संयमी नेतृत्वावरती जेव्हा काही आरोप होतात तेव्हा त्यांच्या पुत्राच्या डोळ्यामध्ये अश्रू येणं साहजिकच आहे.
काय आरोप करतात? बाजीराव शेठ माझ्यावर पण आरोप केला, म्हणे तुम्ही गद्दार म्हटले, माझ्यावर गुन्हा दाखल झाला, मला जेलमध्ये टाकले. अरे पक्षाशी गद्दारी करणारे गद्दार नाही तर त्यांना काय देशभक्त म्हणायचं? गद्दार हा गद्दारच असतो. पक्षाशी प्रतारणा करो, घराशी प्रतारणा करो, गद्दाराला गद्दार म्हटलं पाहिजे. गुलाब शेठ आरोप माझ्यावरही झाले आणि एका नेतृत्वानं तुमच्यावरही आरोप केले, तुम्हालाही दुःख वाटलं. पण आरोप करणाऱ्याला मी विचारू इच्छितो, तुमच्याकडं पुरावा काय आहे? पुरावा काही नाही. आरोप करणं सोपं आहे पण पुरावा काही काही नाही. न्यायदेवतेनं न्याय दिला आणि गुलाब शेठ निर्दोषपणे सुटलेले आहेत. कशाचे आरोप करता? निवडणुका फंडा म्हणून आरोप करता आणि मग जर खोटे आरोप करता तर सात तारखेला जनता तुम्हाला सांगणार आहे की आरोप करणं काय आहे आणि आरोपावरती मात कसं करणार आहे. कारण या मॅन ऑफ the match कोण ठरणार आहे तर आमचा विकी ठरणार आहे. त्याचं कारण या गटातली निवडणूक ही तरुणांनी हातात घेतलेली आहे. ह्या गटातली निवडणूक माय भगिनींनी हातामध्ये घेतलेली आहे आणि या गटातली निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या कडवट लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. अनेक लोक विचारतात, ही युती कशी झाली, हे कसं काय जमलं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचं जमलं कसं? अरे आमचं ठरलंय, मुहूर्त ठरलाय, तुम्ही कशाला मोडता घालता? आम्ही जेव्हा तुमच्याशी चर्चा करत होतो तेव्हा आमचं तो आमचाच उमेदवार आमच्याकडून लढवा, एक सीट कमी झाली. तुमचाच उमेदवार आमच्याकडून लढवा, एक सीट कमी झाली. मग या जिल्ह्याचे खासदार आदरणीय अमोलजी कोल्हे आणि माझी चर्चा झाली, सचिन भाऊ अहिरांची चर्चा झाली की या घरफोड्यावाल्यांना रोखायचं असेल, लबाडी करून अजितदादांना त्रास देणाऱ्या भारतीय जनता पार्टीवाल्यांना रोखायचं असेल तर ठाकरे पवार कुटुंबाला एकत्र यावं लागेल. आणि त्याची सुरुवात जुन्नरमधून आम्ही केली, जुन्नरमधून आम्ही केली.
शीट किती दिल्या याची चिंता आम्हाला नाही, परंतु आम्ही या जुन्नर तालुक्यामध्ये स्वाभिमानाची मशाल घेऊन उभं राहिलो याचा अभिमान आम्हाला आहे. आणि म्हणून ही स्वाभिमानाची मशाल आपल्याला सात तारखेला प्रज्वलित करावी लागेल. या तालुक्याचं नेतृत्व अतुल शेठ बेनके करतायत. आठच्या आठ जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय समाधानकारक चांगलं वातावरण आहे, परंतु डॉक्टर अमोल कोल्हे, सचिन अहिर, स्वतः मी आणि अतुल शेठ बेनके, सत्यशील दादा शेरकर या सगळ्या मंडळीने आम्ही निश्चय केलेला आहे. आणि अतुल शेठनी तसा शब्द दिलाय, आठ जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात जास्त मताने कोण निवडून येईल तर त्याचं नाव आहे गुलाब शेठ पारखे. बारीक झाली पाहिजे, गाड्या सेकंदात आला पाहिजे आणि गुलाब शेठ पारखेला ह्या येणेरे गावांनी मोठ्या संख्येनं आमच्या अमितला देखील आशीर्वाद दिला पाहिजे, आमच्या महादेव बाळसराफांना देखील आशीर्वाद दिला पाहिजे. विषय अनेक आहेत, राष्ट्रीय विषय आहेत, या महाराष्ट्राचे विषय आहेत, परंतु वेळेचं बंधन आहे. आपण ज्या भूमीमध्ये बसलेलो आहोत या मंदिर हनुमानाचं मंदिर आहे, शक्ती देवता आहे. या शक्ती देवतेनं शक्ती देऊन अनेकांच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो आहे की अनेक वावड्या उठवल्या जातील, अनेक अपप्रचार केले जातील, परंतु आता वज्रमूठ ठरली आहे. मी तुम्हाला विचारणार आहे, माझ्या माता भगिनींची निशाणी काय? आवाज आला नाही. आता पुरुषांना विचारतो, आपली निशाणी काय आहे? तरुणांची निशाणी काय आहे? तुमची आमची निशाणी, सर्वांची निशाणी, गोरगरिबांची निशाणी, बाळासाहेबांची निशाणी, अजितदादांची निशाणी, पवार साहेबांची निशाणी, उद्धव साहेबांची निशाणी. सर्वांनी सात तारखेला मशालवरती मतदान करा आणि सगळ्या उमेदवारांना विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद थोरात साहेब.